Praise the Lord. Daily vlogs with ऋतूमध्ये आपणा सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आणि आज मी तुमका आमचा कोकणातला घर दाखवतोय बघा. आणि इथून सुरुवात होते. तर हे मागच्या बाजूची रूम आहे घरात छोटीशी, त्या बाजूला चूल आहे जुनी, जुनं बाथरूम आहे. तर इकडे जास्त वापर नाही, फक्त म्हणजे आई भांडी घासण्यासाठी वगैरे वापरतात. आणि तिकडे म्हणजे कार्यक्रमाची भांडी वगैरे घासून ठेवलेली आहेत. हे स्वयंपाकघर. तर हे घर अगदी जुनं म्हणजे जवळजवळ एकशे वीस वर्षांपासून, म्हणजे त्याच्या आधी देखील असेल. म्हणजे आमच्या सासऱ्यांचे आजोबा होते तेव्हापासूनचं इकडे राहणीमान म्हणजे वास्तव्य आहे इकडे. तर थोडेफार बदल केलेले आहेत, पण खूप जुनं घर आहे हे. तर हे स्वयंपाकघर आहे, अगदी जुन्या पद्धतीचं आहे, तुम्ही बघू शकताय. आणि हा हॉल, तर कोकणात हॉलला वळई असं म्हणतात. तर अजूनही माझा थोडा थोडा गोंधळ होतो अजून घेण्यामध्ये. तर हा हॉल आहे आणि तिकडे तुम्हाला रूम दिसते, त्या बाजूने म्हणजे आणखी रूम्स आहेत, तिकडे काका राहतात. आणि ही रूम जी तुम्हाला दिसते तर तुम्ही स्टोर रूम म्हणू शकता याला. तर कोकणामध्ये घरं मोठी मोठी असतात, साधी असली तरी. आणि इकडे जे काही साठवणीचं धान्य आहे किंवा नको असलेलं सामान आहे ते इकडे स्टोअर केलं जातं. तर हा हॉल. आणि आता दाखवते तुम्हाला, हा आहे लोटा, म्हणजे वरांडा म्हणतो आपण, पण कोकणात ह्याला लोटा असं म्हणतात. आणि लोटातून आणखी एक रूम आहे. तर ही रूम आईंची आहे. तर छोटीशी आहे, जुनी आहे, बघू शकताय तुम्ही. तर सगळे कपडे, सगळं सामान ठेवलेलं आहे इकडे. तर थोड्या जमिनी शेणाच्या आहेत, म्हणजे अजूनही इकडे सारवतात. आणि थोडं हे असं सिमेंटचा कोबा करून घेतलेला आहे. तर सासरे बसलेत आमचे इकडे. तर बघू शकता तुम्ही घर. तर हा हे संपूर्ण घर जे काय आहे ते होडावडेकरांचंच आहे. कोकणात असंच असतं, असं म्हणजे बिराडा असतात, म्हणजे एकाच ठिकाणी सगळे होडावडेकर तर होडावडेकर, दुसऱ्या ठिकाणी बोलेकर, बागायतकर. तर इकडे म्हणजे असं ग्रुप म्हटलं तरी काय हरकत नाही. तर तेवढ्या एरियामध्ये ती लोकं राहतात आणि इकडे सगळे आम्ही होडावडेकर राहतो. तर हे जे तुम्ही बघताय सगळीकडे झाडं दिसतात छान. आणि हे उंच उंच माड म्हणजे नारळाची झाडं. आणि आता आणखी एक स्पेशल दाखवते, हे आहे म्हणजे पाणी तापवण्यासाठी ही खोप आहे. तर या खोपीमध्ये आंघोळीचं पाणी तापवलं जातं. तर चुलीचा जास्तीत जास्त वापर केला जातो आता, म्हणजे लोकांमध्ये भरपूर इम्प्रूव्हमेंट आहे, सिमेंटची स्लॅबची घरं वगैरे आहेत, पण खूप साऱ्या जुन्या गोष्टी देखील अजूनही इकडे आहेत. तर सगळीकडे छान हिरवळ दिसते. आणि आता मी तुम्हाला नवीन घरी घेऊन जाणार आहे. हे आमचं नवीन घर. आणि म्हणजे तिकडे सगळ्यांना जागा पुरत नाही किंवा इकडे नव्या पद्धतीचं ते घर खूप जुनं आहे म्हणून इकडे नवीन घर बांधलेलं आहे. तर हे जे तुम्हाला चिक्कूचं झाड दिसतंय, तर हे आमच्या सासूबाईंची आठवण आहे. जेव्हा त्या लग्न होऊन आल्या तेव्हा त्यांच्या माहेरून येताना ते छोटंसं रोप घेऊन आलेल्या आणि ते आता छान असं बहरलेलं आहे.
फळांनी भरलेलं झाड झालेलं आहे ते. आणि जसा त्यांचा संसार वाढत गेला, फुलत गेला, तसं ते झाड देखील छानपैकी असं वाढलेलं आहे. आणि आमच्या सासूबाईंना म्हणजे झाडं वगैरे लावण्याची खूप खूप आवड आहे आणि त्या जे काही झाड लावतात ते जगतं देखील आणि छान फुलतं देखील. तर हे नारळाचं झाड जे तुम्ही बघताय तर त्याची स्पेशल आठवण म्हणजे ते मी स्वतः लावलेलं आहे. म्हणजे मी आणि शशींनी जेव्हा आम्ही इथे राहायला आलो तेव्हा हे आम्ही लावलेलं आहे. त्या साईडला एक आणि ह्या साईडला एक, घराच्या बाजूला म्हणजे असे दोन झाडं आम्ही लावलेली. म्हणजे मला असं खूप गंमत वाटायची सुरुवातीला, म्हणजे शहरामध्ये हे असं झाडं वगैरे जास्त काही नसतं, तर हे म्हणजे आठवण म्हणून लावलेलं आम्ही. आणि हे आमचं नवीन घर आहे. म्हणजे झाली जवळपास दहा वर्ष झाली ह्या घराला, पण अजून बरंचसं काम बाकी आहे. तुम्ही बघू शकता लांबच्या लांब घर आहे. तर इकडे आम्ही तिघे राहतो, म्हणजे मोठे मोठ्या वहिनी म्हणजे मोठे दीर, दोन नंबरचे दीर आणि आम्ही. तर हा जो दरवाजा दिसतोय ते आमची रूम आहे. तिकडून ओट्यावरून सुरुवात केल्यानंतर हॉलमध्ये जेव्हा आम्ही येतो तर तुम्हाला दरवाजे दिसतात तीन. तर हा ग्रीन कलरचा दरवाजा आहे तिकडून मोठ्या वहिनी, आणि हा व्हाईट कलरचा दरवाजा दिसतो तिकडे दोन नंबरच्या वहिनी, आणि तिकडे दरवाजा एक बंद आहे आणि इकडे आम्ही. तर असं घर मोठं आहे दहा खोल्यांचं. आणि आता ही माझी रूम, म्हणजे आमच्या रूममध्ये तुमचं स्वागत आहे. तर तुम्ही बघू शकता सगळीकडे आम्ही म्हणजे नवीन पद्धतीने रिनोव्हेशन करून घेतलेलं सगळं. अगदी एक वर्षच झालं आहे. आणि इकडे यायचा आमचा प्लॅन नव्हता किंवा ठरलेलं पण नव्हतं. मी अचानकपणेच मेडिकलसाठी स्पॉट भेटला आणि मी इकडे शिफ्ट झालेले आहे. तर बघू शकता तुम्ही खिडकीतून किती छान व्ह्यू दिसतोय, पाऊस येतोय आणि अचानकपणे आलेला पाऊस आणि हे असं दृश्य खूप छान दिसतंय. आणि मी खरंच खूप मिस करते, कारण हे घर बांधताना अगदी एक आणि एक गोष्ट अशी स्वतःच्या हाताने केलेली आहे. आणि माझ्या काही खूप साऱ्या जुन्या आठवणी आहेत, त्या दाखवते. इकडे ह्या चिठ्ठ्या पडलेल्या आहेत, रिसीट. म्हणजे जेव्हा आठवडी बाजार असायचा किंवा काही आणायचं असायचं तेव्हा मी असं लिहून ठेवायचे आणि मग ते बघून शशी घेऊन येत होते. तर शशी एस टीमध्ये जॉबला आहेत, म्हणजे स्टेट ट्रान्सपोर्टमध्ये, आणि मी फार्मासिस्ट. तर आमचं ब बऱ्याच वेळेस एका घरात राहून देखील आम्ही म्हणजे ड्युटीचं टायमिंग वेगवेगळं असल्यामुळे भेट व्हायची नाही. तर मी असं लिहून जायचे, आज काय आणायचं आहे किंवा आज काय काम करायचं आहे. तर अशा अजून रिसीट पडलेल्या आहेत. एक नऊ दहा महिने झाले घर बंद आहे. तर बघा इथे आज माडांना पाणी घालणे, खत आणा, लाईट मीटर इन्फॉर्मेशन, म्हणजे असं मी लिहून जायचे, कारण रेंज कधी कधी असायची त्यामुळे नसायची, त्यामुळे बोलणं देखील व्हायचं नाही. आणि हे बाथरूम तर बघू शकता तुम्ही, मोठंच्या मोठं बाथरूम आहे. तर इकडे टॉयलेटचं सेक्शन वेगळं, मध्ये वॉश बेसिन. तर बाथरूममधलं सगळ्यात माझं आवडतं हे वॉश बेसिन, हे मला खूप आवडलेलं आणि त्यामुळे हे बसवून घेतलेलं. आणि इकडे हे मोठं बाथरूम आहे, नवीनच काम आहे, आहे तसंच आहे सगळं.
पण हरकत नाही, मनाला खूप वाईट वाटतं, एवढं सगळी मेहनत केली, एवढं सगळं म्हणजे केलं आणि नंतर मला कोल्हापूरला जावं लागलं. पण घर तर घरच आहे, घर कुठे जाणार नाही आहे. तर आम्ही केव्हाही आलो तरी राहू शकतो किंवा शशीमध्ये मध्ये येतात तर तेव्हा ते इकडे राहतात. आणि घर आल्यानंतर म्हणजे आम्ही हे सगळं अवतार बघता तुम्ही, सामान बाहेर काढलेलं. कोकण ब्लॉग टूमध्ये तुम्ही बघितलं असणार, वन आणि टूमध्ये. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसाल तर तुम्ही बघा, म्हणजे तुमच्या लक्षात येईल ते. आणि आत्ता म्हणजे नंतर आम्ही हे साफ देखील केलेलं. तर बघू शकताय तुम्ही. घर असावे घरासारखे, नको तो नुसत्या भिंती, तिथे असावा प्रेम जिव्हाळा, नको तो नुसती नाती. तर घर तर घरच आहे आणि माणूस म्हणतं घर निर्जीव नाही आहे, तर त्यामध्ये जीव आपला ओतला गेलेला असतो. आणि मला अजून देखील म्हणजे घराची आली की खूप रडायला येतं. आणि हे आमचं म्हणजे जेव्हा नवीन रिनोव्हेशन केलेलं तेव्हा मी व्हिडिओ काढलेला. तर मी कल्पना केली नव्हती की मी असा व्हिडिओ कधी अपलोड वगैरे करेन. तर मला कोल्हापूरला हा व्हिडिओ पाठवायचा होता त्यावेळेस आणि त्यामुळे मी काढलेला. तर बघू शकताय तुम्ही, जेव्हा नवीन रिनोव्हेशन केलेले एक वर्षांपूर्वी तेव्हा कसं घर होतं आणि आता कसं झालंय ते. माणसं आणि नाती असली तरच घराला जिव्हाळा असतो. आणि मला अजूनही खूप आठवण येते. आणि जेव्हा मी कोल्हापूरला अचानक यायचं होतं आणि मी खूप रडलेले, म्हणजे अक्षरशः भिंतींना असं म्हणजे मिठी मारून म्हटलं तरी हरकत नाही, कारण जिथे आपण संसार करतो आणि जे आपलं घर असतं त्यामध्ये खरंच जीव अडकलेला असतो. आणि स्त्रियांबाबतीत ही ब-, गोष्ट खूप खरंच सिरियस असते. आणि घर बघू शकता तुम्ही किती छान असं दिसतंय, सगळं व्यवस्थित केलेलं आहे. आणि हे सगळं आम्ही नवीन करून घेतलेलं. तर जे काही कपाट मला दिसते कपबर्ड, ते देखील करून घेतलेलं आहे. तर सगळ्या गोष्टी अगदी छान करून घेतलेल्या आहेत. तर माझा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की बघा आणि घर कसं वाटलं नक्की सांगा.